हो, तुम्ही खुर्चीवर थांबून घ्या साहेब फोटो.
विचार घेते.
आम्ही समस्त येळी ग्रामस्थ आज तहसील कार्यालयामध्ये येण्याचं कारण एकच, परवा दिवशी आमच्या गावामध्ये चांभार समाजाची एक मैत झाली होती. ती मैत झाल्यानंतर आमच्या गावामध्ये अनुसूचित जाती जमातीसाठी एक स्मशानभूमी आहे. तिथं आम्ही स्मशानभूमी ते मैत करण्यासाठी आम्ही गेला असता काही SC लोकांनी मुद्दाम जाणीवपूर्वक समाजात तेढ निर्माण करून ती मैत आम्हाला करू दिली नाहीत, लाकडं टाकली. तर आमच्या सर्व लोकांवरती म्हणजे गुन्हे दाखल करू, हे करू, दमदाटी करे. तरी बी आम्ही शांत राहिलो. आमच्या गावामध्ये यात्रा असल्यामुळे शांत राहिलो. फक्त आम्हाला प्रशासनाला एकच म्हणायचे आहे की अनुसूचित जाती जमातीमध्ये किती समाज आहेत आणि त्याच्यामध्ये चांभार समाज येतो का नाही? चांभार समाज येत असेल तर चांभार समाज अन्याय का? ज्या लोकांना घरदार, ज्या लोकांना शेती वगैरे नाही, ते लोक अक्षरशः मैत कुठे करायचं? अक्षरशः आम्हाला जागा नसल्यामुळं आम्ही रोडच्या साईडला मी मैत केले. त्यानंतर एक महिन्याखाली लमाण समाजाच्या पण तेच घटना झाली होती. त्यांना शेत नाही, त्यांना जागा त्यांना बी अवेलेबल नसल्यामुळं आम्ही त्यांना विचारलो SC समाज लोकांना, त्यांना आम्हाला जागा न दिल्यामुळं त्यांना तर अक्षरशः 2 किलोमीटर लांब, गावाच्या बाहेर 2 किलोमीटर लांब त्यांची अंत्यविधी करण्यात आली. असं प्रत्येक वेळेस प्रॉब्लेम येते. आता किती वेळेस आम्ही फेस करायचं? फक्त आम्हाला शासनाला नंबर एकच विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर आमच्या गावकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावावा आणि जे जागा आहे आमच्या गावामध्ये स्मशानभूमी आहे, त्याला 18 गुंठे जागा आहे आणि त्याला तात्काळमध्ये त्याला सार्वजनिक स्मशानभूमी म्हणून ते घोषित करावे. एवढे जर केलं तर आमच्या गावाचा पूर्णपणे प्रश्न मिटेल. आणि धनगर समाजासाठी एक स्मशानभूमी आहे, त्याला जागा अवेलेबल नाही, ते जागा त्यांना अवेलेबल करून द्यावं.
जागा आहे, रस्ता.
नाही, रस्ता अवेलेबल नाही, रस्ता अवेलेबल करून द्यावं, एवढी विनंती आहे. आणि अन्यथा एवढं जर नाही केलं तर याच्या 21 तारखेला आम्ही 21 एप्रिल 2025 रोजी आम्ही समस्त येळी ग्रामस्थ येळी येथे मेन हायवेवरती आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. तरी प्रशासनाला नम्र विनंती की आपण तात्काळ होता होईल तेवढं लवकरात लवकर येळी येथील जे स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीला सार्वजनिक स्मशानभूमी अशी घोषित करावी. आणि लिंगायत समाजाला स्मशानभूमी आहे, त्याची मोजणी केली होती आम्ही, पण ती मोजणी करा आणखी कोणी प्रशासन आले नाहीत. तरी प्रशासनाला नम्र विनंती की आपण लवकरात लवकर आपले शासकीय कर्मचारी पाठवून ती स्मशानभूमीची मोजणी करून ते आम्हाला ताब्यात द्यावे, एवढी नम्र विनंती.